तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Chhatrapati Shivaji Maharaj मार्ग असा नामफलक लावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा अंबरनाथमधील अनेक संघटनांनी एम एम आर डी एला दिला आहे. तसेच अंबरनाथमधील छत्रपती शिवाजी महाराज मार्गावरील तो फलक दुरुस्त करण्याची मागणीही दिव्यांग सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. अंबरनाथमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एम एम आर डी एकडून शिवाजी महाराज मार्ग असा नामफलक लावण्यात आला आहे. या नामफलकावर शिवाजी महाराज मार्ग असा उल्लेख करून छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान केला आहे. यामुळे दिव्यांग सेना तसेच शिवबा सेना आक्रमक झाली असून या संदर्भात दिव्यांग सेनेने अंबरनाथ नगरपालिका तसेच संबंधित यंत्रणेला पत्रव्यवहार केला आहे. मात्र यालाही आज वीस ते बावीस दिवसांचा कालावधी उलटला असून अद्यापही हे फलक हटवण्यात आले नाहीत किंवा त्यात दुरुस्ती करण्यात आली नाही. हा महाराजांचा अपमान आहे आणि महाराष्ट्रात तो आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे लवकरच हे फलक हटवण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा दिव्यांग सेना तसेच शिवबा सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी दिव्यांग सेनेचे ठाणा जिल्हा अध्यक्ष अनिल शेंडगे, दिव्यांग सेनेचे काशीनाथ खाकी, शिवबा ग्रुपचे विशाल पवार, सुमित भालेराव उपस्थित होते.
प्रथमतः जय साहेब, जय शिवराय, जय शंभूराजे. माझं नाव विशाल रूपचंद पवारसह आज आम्ही शिवबा ग्रुप संघटनेतर्फे तसंच दिव्यांग सेनेतर्फे आम्ही आज जे पुन आपल्या छत्रपती, जे महाराष्ट्राचे अखंड हिंदू अखंड हिंदुस्थानाचे दैवत असलेल्या पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या या चौकामध्ये आम्ही आज आलेलो आहोत. त्याचं एकमेव कारण म्हणजे आम्ही गेली भरपूर दिवसापासून नगरपालिका तसंच एम एम आर डीसाठी आम्ही जे काही आमच्या गोष्टीसाठी मी मागण्या करत आहोत, फक्त आणि फक्त छत्रपतीसाठी करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही जे मावळे लढत आहोत, गेली आमची भर बरेच दिवस झाले लढाई चालू आहे त्यासाठी की इथे शिवाजी महाराज मार्ग असं एम एम आर डीने फलकावर लिहिलेलं असून आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतोय की ज्या छत्रपतींना या स्वयंघोषित नव्हे, त्यांनी स्वतः घोषित नव्हे, तर या रयतेने त्यांना लोकशाहीत म्हणजे शिवकाळामध्ये त्यांना लोकांनी त्यांना छत्रपती ही पदवी दिली आणि लोकांकडून त्यांचा सन्मान होऊन ते छत्रपतींना पदवी पडणं बहाल करण्यात आली. म्हणजे असे राजे होऊन गेले आपले या आणि त्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये अजूनही जिवंत आहेत. त्यामुळे आमचं आमचं नगरपालिकेला आणि एम एम आर डीला एकच एकच सांगणं आहे, या पत्राद्वारे त्यांना आम्ही पाठपुरावा करतोय की म्हणजे या पत्रातून त्यांना मी पा सांगतोय कित्येक दिवस झाले की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज मार्ग असं तिथे फलका लिहिण्यात यावं, हीच आमची कळकळीची विनंती आहे तमाम शिवभक्तांकडून, या महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांकडून, तसंच अंबरनाथमधल्या या शिवभक्तांकडून, तसंच रणरागिणींकडून आम्ही हा निषेध व्यक्त करतोय की छत्रपती ज्यांनी सुराज्य नव्हे तर स्वराज्य स्थापन केलं, सुराज्याचं स्वराज्य केलं आणि या छत्रपतीसाठी आपल्याला या शिवाजी महाराज मार्गावर त्यांना छत्रपती लिहायला लाज वाटते. हा, तर आम्ही याचा धिक्कार करतो या एम एम आर डी एचा आणि या नगरपालिकेचा की यांनी लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराज मार्ग हा लवकरात लवकर झालाच पाहिजे. आता आपली मकर संक्रांती जवळ येईल, आपला गुढीपाडवा जवळ येईल, तर त्याच्या आतमध्ये मकर संक्रांतीच्या आतमध्ये आमचं गोड तोड झालं. आम्ही या शिवाजी महाराजांचं म्हणजे एक छत्रपती लिहून आमचं तेव्हाच गोड तोंड होईल ह्या मकर संक्रांतीला, जेव्हा आपल्या महाराजांपुढे छत्रपती शिवाजी महाराज लागेल. हे जय शिवाजी.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.